कारण तुझे खूप व्हिडिओ त्याच्यावर टीका पण झाली आणि आता उर्मिला काहीही करते असं असतं.
हो.
म्हणजे तिनं कुठलाही कपडा सोडलेला नाहीये. ती ब्राबद्दल पण बोलते, ती चड्ड्यांबद्दल पण बोलते, ती कॉस्मेटिक्स बद्दल पण बोलते, ती काहीही करते.
हो. माझा ना हेतू शुद्ध आहे, हो की नाही? मी बनवतीये अ, अजिबातच अ, विचित्र हेतूंनी नाही. मी पुरुषांसाठी ते व्हिडिओज बनवत नाही आहे, ओके. त्याच्यामुळे मी ना या सगळ्याकडे ना खूप प्रेमानं, मायेनं, खूप करुणेनं बघते. त्याचं कारण असं की कोणीतरी लॉन्जरे, इनरवेअर्स, ब्रा किंवा चड्डू याच्याविषयी कधी कोणी बोललंच नाही, कोणी कधी सांगितलं नाही की हे हे कसं विकत घ्यायचं, हे विकत घेताना काय बघायचं, याच्यामध्ये पैसे का खर्च करायचे आणि सतत नुसत्या महागाच्या साड्या नसतात विकत घ्यायच्या. आपल्या त्वचेच्या, शरीराच्या अवयवांच्या त्या किती गोष्टी जवळ आहेत, तर त्याच्या मागचा वैज्ञानिक अप्रोच काय आहे, त्वचेसाठीचा अप्रोच काय आहे. आणि ना बिचाऱ्या स्त्रिया वर्षानुवर्ष अख्खं आयुष्य जातं चुकीची ब्रा घालतात, अख्खं आयुष्य जातं अनकम्फर्टेबल आणि सगळं असं अं, टोचतं, काचतं आणि अनकम्फर्टेबल कशाला? आपल्याकडे आता सगळ्या छान छान गोष्टी आहेत. तर ना मी मी बन बघतेच त्याच्याकडे ना खूप गोड ह्या ना, माहिती आहे का, हे को- हे ना ज्या ज्यांना हे छान छान खरेदी करायचे आणि त्या सगळ्या गोष्टींकडे ना अं, ज्यांना खूप आनंदात राहायचं, नीट नेटकं, निवांत, सुंदर, सेक्सी, कॉन्फिडंट असं छान राहण्यासाठी ज्यांना व्हिडिओ बघायचा ना त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे.